Kana, मात्रा, velanti व उकार असलेल्या शब्दांचा सराव करू. मी शब्दातील अक्षर वेगवेगळे वाचतो, ते तुम्ही मनात म्हणा. तो शब्द तुम्ही मोठ्या आवाजात स्पष्ट वाचा. के क.
केक.
टे क.
टेक.
खेळ.
खेळ.
वेळ.
वेळ.
गे म.
गेम.
से म.
सेम.
घेरा.
घेरा.
डेरा.
डेरा.
चेहरा.
चेहरा.
सेहरा.
सेहरा.
छेद.
छेद.
भेद.
भेद.
मजेत.
मजेत.
बजेट.
बजेट.
झेल.
झेल.
बेल.
बेल.
कुणाचे?
कुणाचे?
जगाचे.
जगाचे.
तिथले.
तिथले.
चितळे.
चितले.
पुढारलेले.
पुढारलेले.
वगळलेले.
वगळलेले.
शाळेतले.
शाळेतले.
खिशातले.
खिशातले.
घराबाहेर.
घराबाहेर.
गावाबाहेर.
गावाबाहेर.
फुटाणे.
फुटाणे.
वटाणे.
वटाणे.
ढिगारे.
ढिगारे.
मिठागरे.
मिठागरे.
मुरमुरे.
मुरमुरे.
कुरकुरे.
कुरकुरे.
धनेपुरी.
धनेपुरी.
वडेपुरी.
वडेपुरी.
शेपूट.
शेपूट.
बेछूट.
बेछूट.
फितूर.
फितूर.
चिमूर.
चिमूर.
करकरे.
करकरे.
भरभरे.
भरभरे.
दुधाळे.
दुधाळे.
मधाळे.
मधाळे.
शेवगा.
शेवगा.
घेवडा.
घेवडा.
सुपातले,
सुपातले.
बरणीतले,
बरणीतले.
फरफटले,
फरफटले.
काळपटले,
काळपटले.
तुतारीचे,
तुतारीचे.
भाकरीचे,
भाकरीचे.
अभिमानाने,
अभिमानाने.
सावकाशपणे,
सावकाशपणे.
भालेकर,
भालेकर.
माळेकर,
माळेकर.
भाषेचे,
भाषेचे.
वासाचे,
वासाचे.
हिरमुसलेले,
हिरमुसलेले.
हसवलेले,
हसवले ले.
आज्ञेनुसार,
आज्ञेनुसार.
क्षमतेनुसार,
क्षमतेनुसार.
पावसातले,
पावसातले.
बागेतले,
बागेतले.
पिचकारीने,
पिचकारीने.
चिकटविणे,
चिकटविणे.
मिसळले,
मिसळले.
वितळले,
वितळले.
वाचले,
वाचले.
लिहिले.
लिहिले.
दररोज किमान दोन वेळा नियमितपणे वाचन सराव करा. दहा दिवसाच्या नंतर हे वाचलेले शब्द न पाहता लिहिण्याचा प्रयत्न करा. न लिहिता आल्यास पाहून लिहा. अपेक्षित बदलाचा अनुभव नक्की येईल.
धन्यवाद.
धन्यवाद.